नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत पलूच्या म्हैस बाजारामध्ये. आता 8:30 वाजलेले आहेत, पण बाजारात जनावर नाहीत, एवढी जनावर आहेत, त्यांचा व्यवहार चाललेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ ला सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, जेणेकरून तुम्हाला जनावरांच्या किमतीची माहिती मिळेल. तर सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. अजून एवढा काय बाजार भरलेला नाही, बघू शकता इकडे काहीच नाही, फक्त इथंच म्हैस आणि 3 रेडे आहेत. जास्त काय मोठा बाजार भरत नाही. आपण जसं जसं येईल बाजारात जनावर येतील तसं आपण व्हिडिओ बनवत जाऊया. तर चला सुरुवात करूया आपण व्हिडिओला.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
कुंडल.
बरोबर. ही किती महिन्याचा आहे?
ही 2 वर्षाची आहे.
2 वर्ष. माझा वयाच्या मापात आहे.
हाय हाय हाय.
किती सांगितली तिचं?
तिचं 25,000 रुपये.
25,000. फायनल काय किती होतील शेवट? किती आलं तर द्याच?
फायनल 20,000 रुपये द्यायचे बघा सांभाळायला.
होय, सांभाळा द्यायचे आहे का?
हा, सांभाळायला द्यायचे पळवायला.
बरं बरं, ठीक आहे. कुठल्या जातीची म्हणायचं?
हे मुरामधलंच आहे, नाही म्हैसार मधलं आहे.
होय, बघू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची रेडी आहे.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
आमचं गाव बागणी.
बागणी. ही तुमचीच आहे काय म्हस?
हा, आमचीच आहे.
किती वेताची आहे?
ही एक तिसऱ्या चौथी, एक तिसऱ्या येताचे, एक चौथ्या येताचे.
तिसऱ्या हाताची आहे का? ही किती वेताची आहे?
ही जे इथे बघा, दुसऱ्या येताचे आहे.
दुसऱ्या हाताची आहे.
हा, दुसऱ्या येताचे.
आता दुधावर आहे का?
आहे की दूध आहे की.
किती लिटर दुधावर आहे?
आता एक तिला 6-6.5 लिटर दूध आहे.
6-6.5 का?
दोन्ही टायमाला.
किती सांगितली ती?
तिची किंमत सांगितली 50,000 रुपये.
50,000.
50,000.
फायनल किती होतील द्या घ्याच?
हा,
फायनल किती होतील?
फायनल का आम्ही ती ह्याच्या सांगायचं म्हटलं, आपली आपली किंमत आम्ही सांगितली आहे.
बर बर, चालतंय चालतंय.
काय तुमच्या आपले
किती आलं तर द्यायचा शेवट?
फिक्स होय, एक 40 झालं तर द्या, 40 40.
हा, 40 आलं तर द्यायचं. ती पलीकडली पण तुमचीच आहे का?
हे पलीकडली माहिती आहे.
किती वेताची आहे ही?
ही बघ तिसरा आहे बघा.
तिसऱ्या हाताची आहे का?
हा, तिसरा आहे.
मग आता दुधावर आहे का गाभ आहे?
हा, ही दूधच आहे, पार्ट्या जायच्या पार्ट्या.
दुधावरच आहे. पार्ट्या किती लिटरवर आहे आता?
ही आता 2-2.5 लिटर दूध आहे. ही दूध जरा कमी आहे का?
2-2.5 का?
हा, कमी आहे.
बरोबर. कुठल्या जातीत मोडते?
ही प्युअर रिंगवाली आहे की जरा दुगलमध्ये.
होय. किती सांगितली तिचं?
तिथं 60,000 सांगितलं.
किती आलं तर देणार शेवट?
एक 50च्या आसपास.
50च्या आसपास आलं तर द्यायचं.
हा, 50च्या आसपास येईल. दूध आहे चांगलं तिला.
बघू शकता मित्र, मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय.
हा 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 हा.
आपण व्यापारी आहे का शेतकरी?
व्यापारी आहे.
बरं बरं, म्हणजे तुमचा नंबर सांगा आपल्याला, म्हणजे तुमच्याकडून शेतकरी खरेदी कर.
7709 247602.
हा, बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
कर मामा, गाव कुठलं आपलं?
नमस्कार. वाजर.
बरं बरं, ठीक आहे. आपल्या रेड आहे काय? किती सांगितली ती काय ह्यांची?
4000 लीक.
4000. चार नग आहे ती. बघू शकता मित्रांनो, 4-4 हजार किंमत सांगितलेली आहे यांची. चार रेड आहेत. व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकरी.
ही म्हैस बघू शकताय मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे, बघू शकताय, खूप मोठी म्हैस आहे ही. आणि पलीकडे एक म्हैस आहे बघा, ही जरा मध्यम बांध्याची म्हैस आहे. म्हशीचे 1 लाख सांगितलेले आहेत मालकांनी. तर मित्रांनो बघू शकताय, बाजार एवढाच भरलेला आहे पलूसचा म्हैस बाजार झाला, बाजार एवढाच आहे बघा. इथे एक रेड आहे, जास्त काय बाजार भरत नाही. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे थोडक्यात जर म्हशी पाहिजे असल्या तर चांगला, म्हणजे एवढा मोठा बाजार नाही पण आहे. एक दोन दोन ते तीन चार व्यापारी इथे येत. तर म्हशी कोण जवळपास असतील पलूसच्या गावातली तर इथे येऊन खरेदी केली तरी चालतंय. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, आवडला नाही आवडला, आणि युट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.